मुख्यमंत्री योजनादूत तेरा सप्टेंबर पर्यंत अर्ज करण्याचे जिल्ह्यातील तरुणांना आवाहन. परभणी. शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या अंतर्गत परभणी जिल्ह्यात नऊशे बहात्तर योजना दूतांची निवड होणार आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी शासकीय संकेतस्थळावर तेरा सप्टेंबर पर्यंत नोंदणी करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. तेरा सप्टेंबर पर्यंत अर्ज करण्याचे आवाहन. जिल्ह्यात प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक तर शहरी भागात पाच हजार लोकसंख्येमागे एक अशा योजना दूतांची निवड करण्यात येणार आहे. शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबविण्यात येत आहे. या योजना दूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार अठरा ते पस्तीस वयोगटातील असावा, कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असावे, तसेच त्याच्याकडे स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन ॲप्लिकेशन व इतर आवश्यक कागदपत्रे नियुक्तीवेळी सादर करावी लागतील, अशा सूचना शासनाकडून देण्यात आल्या आहेत.